नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की रोहिणी आणि नैना त्यांच्या रूममध्ये बसून काल घडलेल्या प्रकारावरती डिस्कस करत असतात. ते डिस्कस करत असताना रोहिणी नैनाला म्हणते की नैना, तुला खरं सांगू का, अद्वैतची जी कालची अवस्था होती आणि सरोजला असं तडफडताना बघून ना माझ्या मनाला खूप बरं वाटलं. इतकं बरं वाटलं तुला काय सांगू मी. कितीतरी दिवसानंतर आज हा मला क्षण पाहायला मिळाला आहे आणि खऱ्या अर्थाने आपला प्लॅन सक्सेसफुल ठरला आहे, तेही अशा पद्धतीने, आणि आपल्याला खूप जास्त मेहनतही करावी लागली नाही, असं म्हणून ते हसत खेळत एकमेकींना सांगत असतात. राहुल तिथे आलेला असतो. राहुल म्हणतो, मम्मा ऐकलं का, डॉक्टरांनी अद्वैतचं प्रिस्क्रिप्शन जे आहे ना ते देऊन मला गोळ्या आणायला सांगितल्या आहेत. रोहिणी म्हणते, गोळ्या कसल्या? राहुल म्हणतो, अद्वैतला ज्या गोळ्या डॉक्टरांनी सांगितल्या आहेत ना त्याची चिठ्ठीही माझ्याकडे आहे आणि या गोळ्या मी बदलू शकतो, असं माझा डोक्यामध्ये प्लॅन आहे. त्यानंतर रोहिणी विचारते काय, अरे पण कसलं प्लॅनिंग करतोयस मला सांग तरी. राहुल म्हणतो, हे बघ मम्मा, एक काम करायचं आहे, यातली सगळी औषधं चुकीची आणायची आणि आपण ते प्रिस्क्रिप्शन चेंज करायचं आणि आपल्या हिशोबाने गोळ्या आणायच्या. रोहिणी म्हणते की मूर्ख आहेस का, एक नंबरचा मूर्ख आहेस तू. जेव्हा डॉक्टर आले तेव्हा सरोज वहिनी आली होती. राहुल म्हणतो, हो आली होती. रोहिणी म्हणते, अरे मूर्ख आहेस का, त्याची ती आई तिथे बसलेली आहे ना, तिचं जरी लक्ष नसलं तरी अद्वैतच्या बाबतीत सर्व तिला माहिती असतं. सरोज वहिनी एकदा का रूममध्ये नसली तरीसुद्धा अद्वैत काय खातो काय पितो या सर्व गोष्टींकडे तिचं बारीक लक्ष असतं. राहुल म्हणते, हो गं मम्मा, बरोबर आहे, या गोष्टींचा मी विचारच केला नव्हता. रोहिणी म्हणते, हे तुला नाही कळणार, या सर्व गोष्टींचा विचार तू करू शकत नाही, त्यामुळे मी तुला सांगते जरा गप्प बस, डोक्याचा वापर कमी कर. राहुल रोहिणीला म्हणतो की मम्मा, त्यापेक्षा मी एक काम करतो, सगळी औषधं नाही चेंज करत, फक्त थोडीफार औषधं मी चेंज करून त्यामध्ये ॲड करतो. अद्वैतच्या पोटात कसं जाईल आपण घेतलेलं औषध याची जबाबदारी माझी असेल. नैना म्हणते, हो अगदी बरोबर आहे. रोहिणी म्हणते की हा प्लॅन सक्सेसफुल ठरू शकतो आपल्या बाजूने आणि आपल्या बाजूने कोणतीही रिस्क राहणार नाही, त्यामुळे या प्लॅन आपला अजूनही वर्क करू शकतो. तर